ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे महाशिवरात्र. या महाशिवरात्रीला आपल्याला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. जो उपाय केल्यानं भगवान भोलेनाथांची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकटं दूर होऊन आपल्या घराची, मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे. आता आपल्याला हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणता उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा, संकट असतातच. ग्रहदोष असतात, वास्तुदोष असतात किंवा घरामध्ये होणारे सततचे वादविवाद, कलह किंवा घरामध्ये असणारे आजारपण यामुळं आपण सतत चिंतेत असतो, त्रस्त असतो आणि यापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण अनेक उपाय, सेवा, तोटके देखील करत असतो. असे जर उपाय करत असताना जर आपण काही विशिष्ट तिथीनं हे जर उपाय केले, सेवा केला, तोटके केले तर आपल्याला त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला या महाशिवरात्रीला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांची देखील कृपा आपल्यावर, आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील. आता हा जो उपाय करायचा आहे तर तो आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या कुटुंबावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल, एखाद्यानं करणी बाधा केलेली असेल, ग्रहदोष, वास्तुदोष किंवा इतर कोणतीही अडचण असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. फक्त हा उपाय तुम्हाला फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी करून चालणार नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी किंवा एखादा येणारा सणवार, त्याचबरोबर दर शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर तो जाणून घेऊया. तर महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी मी ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्या सर्वप्रथम आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम एका प्लेटमध्ये कागद ठेवायचा आहे, पेपर ठेवायचा आहे. या पेपरवरती एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे, एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. आता जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही मग काळी मोहरी ठेवली तरी देखील चालेल. त्यावरती मोजून काळे मिरे हे चार ठेवायचे आहेत, अखंड लवंगा चार ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर यावरती एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. आता या ज्या वस्तू मी सांगत आहे तर हे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे किंवा एखाद्याने बाधा केलेली असेल तर त्या सर्व दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. आता त्यानंतर यावरती तुम्हाला एक लिंबू ठेवायचा आहे. एक लिंबू घ्यायचा आहे, त्याच्या दोन फाकी करायच्या आहेत, दोन वेगवेगळे तुकडे करायचे नाही तर अर्धेच ते लिंबू कापून घ्यायचं आहे. एका लिंबाच्या फोडीला तुम्हाला आपल्या घरातील जे पीठ असतं, ज्वारीचं लावू शकता किंवा गव्हाचं किंवा तांदळाचं पीठ लावलं तरी देखील चालेल. आणि दुसऱ्या फोडीला तुम्हाला काळं लावायचं आहे, मग तुम्ही काजळ लावू शकता किंवा तव्याचं काळं लावू शकता किंवा इतर कोणताही काळा रंग तुम्हाला या लिंबाच्या फोडीला लावायचा आहे. आणि त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आता हा उपाय करत असताना घरातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, घरातील कर्त्या व्यक्तीनं हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना शक्यतो घरातील कुटुंबातील सर्वांनी एकत्र असावं आणि घरामध्ये शांतता असावी, अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. भगवान भोलेनाथांचं एकशे आठ वेळा नामस्मरण करायचं आहे. आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या ज्या काही संकट आहेत, विघ्न आहेत किंवा ज्या कामासाठी आपण हा उपाय करत आहोत तर ते या ठिकाणी बोलून दाखवायचं आहे. मनापासून देवी देवतांना, इष्टदेवतेला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला देवघरासमोर बसवायचं आहे. सात वेळा घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिर फिरतो किंवा आपण एखाद्या लहान मुलाची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला त्यावरून हे फिरवायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्यावरून देखील ओवाळून घ्यायचं आहे. हे करत असताना अगदी शांतपणे हा उपाय आपल्याला करत राहायचा आहे. घराच्या बाहेर आणून दूर अंतरावरती नेऊन या वस्तू तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. हा उपाय करताना कोणाशीही बोलायचं नाही. वस्तू फेकून तरी देऊ शकता किंवा तुम्ही जाळून टाकल्या तरी देखील चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत, परंतु पुन्हा आपल्या घराकडे वस्तू येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. घरामध्ये प्रवेश करत असताना हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घरामध्ये आल्यानंतर एका प्लेटमध्ये भीमसेनी कापुराच्या चार ते पाच वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, दोन अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. जास्तीत जास्त याचा धूर आपल्याला या घरामध्ये करायचा आहे. या ज्या वस्तू आहेत तर ते आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे तर ती दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. आता कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना ज्या वस्तू आपण काही घेत असतो तर त्या अखंड वस्तू घ्याव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना आपण अखंड फळप्राप्तीच्या अपेक्षेने हे उपाय करत असतो आणि त्यामुळंच या उपायासाठी ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत तर त्या अखंडच घ्याव्यात. तर अशा प्रकारे तुम्हाला या घरामध्ये भीमसेनी कापूर, अखंड लवंगा आणि तमालपत्राचा धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही भीमसेनी कापराचा अधिक वापर केला तर देखील चालेल. दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला आपण हा उपाय घरामध्ये करू शकता. म्हणजेच या ज्या तीन वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या घरामध्ये जाळू शकता. त्याचबरोबर विशिष्ट तिथींना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या घरावर, कुटुंबावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल, अडचण असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि या उपायाला तुम्हाला आजपासून महाशिवरात्रीपासूनच सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीला मंदिरातून आपल्याला भस्म घेऊन यायचं आहे आणि आपल्या घरातील, कुटुंबातील सर्वांच्या कपाळी हे भस्म लावायचं आहे. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर त्यावेळेला देखील तुम्ही हे भस्म तुमच्या कपाळी लावायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्या रात्री घरावरून कोणती वस्तू ओवाळून फेकून द्यायची आहे, जी वस्तू फेकून दिल्यामुळं आपल्या घरातील जी संकट आहेत, विघ्न आहेत तर ती दूर होणार आहेत, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही समस्या असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.